मी अनिता ताठे, छत्रपती संभाजीनगर. माझ्या कवितेचं शीर्षक आहे आई. आई तू वसुंधरा, साठतो तुझ्या उदरी एक झरा, साठतो तुझ्या उदरी एक झरा, आई तू वसुंधरा. फुलविते काट्या कुंपाटीतही रोपट, फुलविते काट्या कुंपाटीतही रोपट, खुलविते रूप तिचे खूप खूप मोठ, खुलविते रूप तिचे खूप खूप मोठ. देते आधार सर्व कळ्या फुलांना, जगी फुलविते तू सर्व फळांना, आई तू वसुंधरा, साठतो तुझ्या उदरी एक झरा, आई तू वसुंधरा. आई प्रेमाचा सागर, फुलते रोपटे तेव्हा देते तू आधार, तुझ्या कणाकणात फुलतो जीवनाचा सार. माझं जीवन घडते तुझा सखोल आधार, माझं जीवन घडते तुझा सखोल आधार. आई तू वसुंधरा, साठतो तुझ्या उदरी एक झरा. आई माया तुझी आभाळागत, आई माझ्या आई माया तुझी आभाळागत, जीव ओतते तू जसे जळते दिव्याची ज्योत, जीव ओतते तू जसे जळते दिव्याची ज्योत. सुखी ठेव माझ्या बाळा, आयुष्याचे देते मी बळ, सुखी ठेव माझ्या बाळा, आयुष्याचे देते बळ. आई तू वसुंधरा, साठतो तुझ्या उदरी एक झरा, आई तू वसुंधरा. आशीर्वाद देऊन फोडते पाझर, व्यापते महासागर, तेव्हा साठतो घर, सागरा फुटतो पाना, तेव्हा देती सर्वांना दाना. जोजविते फुलविते बागती सर्वांची, जोजविते फुलविते बागती सर्वांची, अशी आहे आई आमुची, अशी आहे आई आमुची. आई तू वसुंधरा, साठतो तुझ्या उदरी एक झरा, आई तू वसुंधरा. आई प्रबळ फार, सोसते दुःखाचा डोंगर, आई प्रबळ फार, सोसते दुःखाचा डोंगर. अक्राळ विक्राळ रूप तुझे, सुखविते सर्व जनसागर, तुझ्या प्रेमाचा असर जगी नाचतो प्राणी जात. आई तू वसुंधरा, साठतो तुझ्या उदरी एक झरा. तापते प्रखर सूर्यासमान, जगी फुले सर्वांची सुंदर मन. आई सावली मोठी जशी चंद्राची शीतल, आई सावली मोठी जशी चंद्राची शीतल. चुकले जरी माझे झोप लागते तुझ्या कवेत, चुकले जरी माझे झोप लागते तुझ्या कवेत. आई तू वसुंधरा, साठतो तुझ्या उदरी एक झरा. तुझ्या ऊन सावलीची छाया घडविते कणखर, बनविते मला चढाया दरी डोंगर. तुझ्या आधारे चढले खाच खळगे दूर, आई तू वसुंधरा, साठतो तुझ्या उदरी एक झरा, आई तू वसुंधरा. दिला जीवनाला आकार तुझ्या संस्काराची शान, दिला जीवनाला आकार तुझ्या संस्काराची शान. दिला जीवन जगण्यास तू मला सुखदुःखाची दिली आन, जीवन जगण्यास दिली तू मला सुखदुःखाची आन. समृद्ध झाले मी तुझ्या या विशाल अंतराळात, समृद्ध झाले मी या तुझ्या विशाल अंतराळात. आई तू वसुंधरा, साठतो तुझ्या उदरी एक झरा, आई तू वसुंधरा. सरस्वती कुलस्वामिनी रणरागिणी तू, सरस्वती कुलस्वामिनी रणरागिणी तू, तुझ्याचमुळे घडले आहे जग चहूबाजूनी, तुझ्याचमुळे घडले आहे जग चहूबाजूनी. म्हणूनच ठरली आई तू जगाची जननी, म्हणूनच ठरली आई तू जगाची जननी. आई तू वसुंधरा, साठतो तुझ्या उदरी एक झरा, आई तू वसुंधरा. सदैव ऋणी आहे आई मी तुझे उपकार फेडण्यास, नाही शब्द भांडार या माझ्या शब्दकोशात. म्हणूनच म्हणतात जगी आई स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी, आई विना भिकारी, आई विना भिकारी.